तर सुलाचं चाललंय इकडं धार काढून घ्यायचं. ती गाय काय जवळ येऊन देत नाही. चाललंय का धार काढायचं?
हा चाललंय.
हा बिराजी इथं आलता बरं ते बिराजीला पण गाय नाही दूध काढून देत. गाय काय दुसऱ्या माणसाला जवळ येऊन देत नाही.
नाही लाथा मारते नवीन माणूस आले. वा
होय, गायांना काय कळवा बिळवा काय घालायची गरज नाही. मी जवळ गेल्यावर काय घाबरते. वावरात ना आत्ताच आम्ही आलो. तर इकडं चाललाय सुलाचा स्वयंपाक मस्तपैकी. काय जेवण बनवले मग आज?
जेवण केली khir chapati,
होय, दुसरं आणि कालवण.
बिरड बनवलंय, भात केलाय.
होय, तर आता त्या मस्तपैकी चालली आहे चपात्या. आम्ही गाडी जरा उशिरा आली त्यामुळं थांबलो होतो. गाडी आता गेली आणि मग बिराजी गेला जरा गावात, दादा गेलाय मार्केटला कांद्यासंग पुण्याला. तर सुलाने इकडं मस्तपैकी आता खीर बनवली आणि त्या संग चपात्या. अगदी चुलीवरच्या चपात्या पण मस्तपैकी असतात खायला. खीर काय याची आहे?
तांदळाचे
होय. <laughs> चुलवा जरा लाजती ते. आता दोन चार महिने झाला असेल आमचा वाडा गेलेला.
झालं की झालं की
हा, आज दिवसभरात बरंच काम केलं ना तुम्ही.
आज केले कांदा भरला, ज्वारी काढले.
गायचं तर रोजच काम आहे डेली म्हणायचं.
मग काय
दूध काढायचं, खाया चारायचं, खाया टाकायचं.
शेणा पाण्याचं सगळं बघायला लागते. जास्तीत जास्त गायाचा म्हणजे सुला जास्त वाढावडती. घरी पोरांना दूध पाणी लागतं, त्यामुळं गाया आपल्याला लागतात गावाकडे इकडं पाळायला. चुलीच्या इकडं गरमागरम चपात्या चालल्यात आहे
दे त्या टोपण्यात दे.
चुलीवरच्या, आणि इकडं पोरांची पंगत तर बसली आहे. काय काय पोरं लागले झोपायला, तर वाढले आहे आणि आता
मग काय उशीर झाला हं? को को रडायचं नाही.
काय काय खा की
मयूरगडी तर
हम्म.
त्याला दे की बिरड दे की.
तो झोपायला लागलाय, झोपत आहे.
हं? हं?
हम्म.
रड रड कशात ते?
खा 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 खायचं गप्पा गप्पा झोपायचं.
वाटलं ताटलं ते ताट
काय झालं
त्याला ताटलीत द्या.
झोप आली बाय.
ह्याला ताटले ते ताटलीत देते
दीपा, झोप लागते होय?
दे पाला वाढ की त्यात
हा काय दीपा,
वाढते
दे ताटली.
नाही लागत?
ना.
हे बघ
पुरते बिराजी गावात गेली ते ती येतील आता थोड्या वेळात.
दे ते पाला विचार.
अजून दे की.
बिराजी गावात गायला गेलाय.
काय तरी सामान आणाय गेलाय आता.
बस आता एक बांधून
पोरांना कशी काय खीर झाली हा? होय,
हे बस का
बस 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 बस.
तांदळाची खीर आहे मस्त बाकी
म्हणजे बाय खा खा दे पा.
बसली ते आता काय झोपते म्हणून लवकरच जेवायला घालाय त्यांना, लवकरच झोपतेत नाही पोरं.
लवकर झोपते ते या लांब साळत नाही याचं त्यांना जायचं आणि तर कटाळ तिथे जा जाऊन आणि येऊन चालाय जवळ आहे चालाय दोन अडीच किलोमीटर आहे जायचं नाही यायचं.
हा ना, तेव्हा कटाळते ते.
तीन किलोमीटर आहे की.
आपल्या वस्तीपासून तीन किलोमीटर बसते, कारण इथून अर्धा किलोमीटर रस्त्याला जायला लागते आणि तिथून दोन अडीच किलोमीटर आहे.
हा तीन किलोमीटर बसल. हा वा हिला दे ना वा.
एवढं पोरांना चालावं लागते.
ही वत्यात मध्ये आणि त्यात तिला दे बर ही ब्रेड
काय बिरड दिसत
तर काकू पण आलत्या, काकू पण वाढायला मदत करते रे.
त्यात नाही
त्यात आता वत नाही बरोबर.
तर वाढ मला पण वाढ.
वाढू
शिजायला वेळ आहे का?
एखादा का कटाळ्या पोर एखादा झोपत पण असेल ना,
कालवण आहे सकाळचं कालवण.
ना त्यांना सकाळच्या भाकरी आपल्या चार दोन आपल्या जेस करून ठेवायच्या.
आले आले आपल्या खात्यात ना गावात ना.
आल्या आल्या खाते तर मग कोणी दूध खातं भाकर खातं कोणी काय खातं.
तिथं वीस होता ना तिथं आतमध्ये असलं तर त्यांना ते जरा
तर बिरड्याचं कालवण आणि खीर बनवली तांदळाची खीर.
काय सांगायचं
तर आय सुला पोरांची लय काळजी घेते ना गावाकडं इकडं.
गाडी मोटरची नाही खीर.
आम्ही तिकडं कोकणामध्ये असतो मेंढराकडं, तर इकडं ते असल्यामुळं आम्हाला काय काळजीच नसती. दादू झालं जेवण तुझं?
जा झोप जा
ते झोपतच इकडे येईन काय.
जा आडेल्याच देऊ ना झोप.
जाते बांधवर झोप झोपून झोपत नाही झोप.
तर आता मस्त बाकी बसतो जेवायला मी पण.
अगदी एकच नंबर आजची तांदळाची खीर झाली गावाकडची. बरी झाली काय खीर?
मस्त झाली, मस्त झाली.
आ होय काकू, कालवण बरं आहे ना?
हं. मस्त झालं,
होय.
चांगलं झालं. चपात्या बी मऊ, चपात्या बी मऊ झाल्यात नाही त्या.
अगदी वालाच्या बिरड्याचं कालवण. होय. सोलाच्या पण आता चपात्या उरकल्या. खीर म्हणलं बरी झाली ना?
बरी लागते.
आता तिने चपात्या करून घेतल्या गरमागरम. आता दूध ठेवले तापायला.
गरम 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 खायचं आता दूध.
हा <laughs> इकडं बघा की.
तू नाही घेतलं, तू नाही घेतलं, तू नाही घेतलं दूध व्हायचं.
हा हा, घेतो ना मी नंतर वाज पितो.
हा बरोबर मागणं घे.